श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. Meemadhvi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी दुपारी मी ब्लॉगला सुरुवात केलेली होती. इथं वैभवीना तिची मैत्रीण आलेली होती काव्या, तिच्यासोबत त्यांनी टीचर टीचर खेळत होते. चला त्यांचं खेळणं तर चालू होतं, मी स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये येत होते. काय झालेलं की म्हणजे सकाळी बनवले होते फक्त भेंडी आणि 2 चपाती बनवून वैष्णवीला टिफिनला दिले. इथं पाहता तुम्ही 12:45 वाजलेले आहेत आणि थोडंसं डाळ भात पण बनवले होते. ते त्यांनी वैभवी आणि ह्यांनी ते जेवलेले होते. पण दुपारसाठी मला आणखीन एकदा भाकरी भाजी बनवावीच लागते ना, मग तेच बनवत होते. पण अगोदर थोडीशी कॉफी करून घेते. स्वयंपाक करायला आता इतका उशीर का झाला तर त्याचं कारण हे होतं की तुम्हाला थोडासा माझा आवाज पण चेंज वाटत असेल, म्हणजे सर्दी झालेली होती. मग काल सर्दीची एक गोळी, डोकं दुखायची एक गोळी, डोकं दुखायला लागलं म्हणून अशाच एक <laughs> ना 4 ते 5 टॅबलेट झालेले होते म्हणजे खाण्याचे. त्याच्यामुळं रात्री खाल्लेले होते ना, मग त्याच्यामुळं आता सकाळपासून इतकी झोप येत होती ना कंटिन्यू, इतके टॅबलेट्स खाल्ल्यामुळं झोप जातच नव्हती. सकाळी फक्त वैष्णवीपुरतं तेवढंच आणि यांच्यापुरतं तेवढंच बनवलेलं. पण आता म्हणलं स्वयंपाक तर लागणारच होता दुपारी, मग तेच तुमच्यासोबत शेअर करते मी. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरची मिक्सरला फिरवून घेते. इथं ना मी डायरेक्ट वांगे बटाट्याची ना रस्सा भाजी बनवणार होते. तुम्ही इथं डब्यामध्ये कढीपत्ता पाहतात, आणून जवळजवळ 15 दिवस झालेले असतील या कढीपत्त्याला, जसाच्या तसा फ्रेश आहे आणखीन. चला आपण भाजी बनवूया. मोहरी जिरीची फोडणी केलेली आहे, कढीपत्ता टाकून कांदा छान परतवून घेते. कांदा हलकासा मऊ होतोय तोपर्यंत माझ्याकडे लक्षात आलं की भेंडी पण माझ्याकडे होती, मग थोडीशी भेंडी पण फ्राय करून घ्यावी म्हटलं नुसती, ते काढून घेतले. आता इथं जे आपण टोमॅटो, आलं, लसूण, मिरची बारीक करून घेतली ते टाकलेलं आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडंसं काळं तिखट टाकते. हे काळं तिखट जे टाकते ना तो चमचा खूप छोटा आहे म्हणून 2 चमचे टाकलेला आहे. मसाला परततोय तोपर्यंत भेंडी स्वच्छ धुवून घेतले, थोडे कपड्याने कोरडी करून घेते आणि कट करून घेते मी तशीच. साईड बाय साईडला ना मसाला पण छान परततोय का ते पण बघतेच मी. करायला लागलं का नाही म्हणजे करायचंच म्हणून ठरवलं का नाही लगेचच होऊन जातं आपलं. पण नाही का ते टॅबलेट वगैरे घेतल्यामुळं खूपच जास्त सुस्त सुस्त झाल्यामुळं तसंच बसलेली होते मी. पण शेवटी मग स्वयंपाक तर करायला घेतलाच घेतला, शेवटी व्लॉग देखील <laughs> शूट करण्यासाठी घेतलं असं झालेलं माझं. इथं वांग बटाटा टाकून छान अगोदर परतवून घेतले आणि साईडला ना मी थोडंसं गरम पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम करण्यासाठी असं गरम गरम पाणी या भाजीमध्ये टाकलं का नाही, म्हणजे कोणत्या पण भाजीत टाकलं ना छान चव येते आणि कलर वरती जे तवंग येतो ना तेलाचा तो पण छान येतो. जितकं हवं तितकं टाकले, मीठ टाकून त्याची फक्त असं स्टीम पकडली ना, शिट्टी व्हायला लागली असं वाटलं ना लगेच गॅस बंद करायचं, एक पण शिट्टी होऊ द्यायची नाही त्याची. तेवढ्यामध्ये छान शिजतं. आता दुसऱ्या गॅसवरती मी ठेवला कुकर. इथं तेलामध्ये ना फक्त जिरी, कढीपत्ता आणि लसूण टाकून छान परतवून घेते मी. आणि भेंडी तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहता ना असं लांब लांबच कट करून घेतलेली आहे. असं म्हणजे पूर्ण त्याला कट करून आतमध्ये पूर्ण त्याचं स्टफिंग भरून करण्यात खूप जास्त टाईम जातो, म्हणून मी अशी गडबडीच्या वेळेस ना अशा सोप्या पद्धतीने करत असते. हळद, लाल तिखट, धने पावडर, मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर वरून थोडंसं शेंगा आपण भाजून बारीक केलेलं शेंगाचं कूट असतं ना ते टाकून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. छान परतवून घेते आणि सगळे मसाले वगैरे सगळे एकजीव झाल्यानंतर सगळ्यात शेवटी ना थोडासा एक कोणता पण मसाला टाकते मी. आता मॅगीचा जो मसाला असतो तो माझ्याकडं ते पाऊच ना ओपन केलेलंच होतं, तोच मसाला थोडासा टाकला. छान मिक्स करून ना इथं गॅस बंद करून घेते मग मी. आणि माझ्याकडे हे दररोजचंच आहे. सकाळी जरी चपाती जरी बनवलेली असली ना दुपारच्या वेळेस तर का होईना मला 2 तरी का होईना भाकरी कराव्याच लागतात. कारण अगोदर पण मी सांगितलं होतं की चपाती अजिबात खातच नाहीत त्यांनी, म्हणून इथं छान कुकरची स्टीम गेलेली होती पहा. आणि एक जरी शिट्टी नाही केली ना तरी पण म्हणजे खूप छान शिजतो, म्हणजे खूप जास्त शिजून असं गाळ पण होत नाही आणि शिजतो पण असं छान शिजतो पण बटाटा. थोडीशी कोथिंबीर टाकली मी त्या भाजीवरती. आणि इकडं पीठ पण ना माझं आणून बरेच 3 आठवडे वगैरे झालेलं होतं आणि इथं ना खूप जास्त असं बारीक पीठ देतच नाहीत, म्हणून मग मला गरम पाणी करून त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून थोडंसं वाफलवून घेतल्यासारखं करूनच ना नंतर पुन्हा मग कोरड्या पिठामध्ये ते पीठ मिक्स करून थोडंसं थंडसर झालं का नाही थोडं थोडं थंड पाणी टाकत टाकत पीठ मळते मी. कारण पीठ पण मोठं देतात पहा इथं आणि पिठाला ना पुरेसा चिकटपणा पण नसतो, मग ते भाकरी खूप अशा वातड झाल्यासारख्या होतात, अशा मौसूद होतच नाहीत जर का तसंच पाणी जर का गरम नाही ना टाकलं, तसं जर का नाही केलं तर, म्हणून मग ते कंपल्सरी टाकावंच लागतं मला गरम पाण्याने. आणि नाहीतर मग सरळ मग ते तुटतात तर भाकरी असं होतात, खूपच जास्त म्हणजे तितक्या चांगल्या जमतच नाहीत असं होतं. इथं पटकन 2-3 भाकरी तेवढ्या करून घेतल्या आणि मग भात डाळ वगैरे तर काही सकाळी बनवलेलं होतंच माझ्याकडं, ते काही जास्तीचं मला बनवायचं नव्हतं. आत्ता इतकाच पटकन ना झटपट असा स्वयंपाक करून घेतलेला आहे. पटकन इथलं असं आवरून घेते आणि त्यानंतर मग आपण आपलं ताट सर्व करायला घेऊया. इथं गरम गरम ज्वारीची भाकरी घेतलेली आहे, त्यासोबत खरंच खूप मस्त झालेली होती ही भाजी. काहीच कोणतंच वाटण घाटण न करता, खूप काही जास्त काहीच मसाले वगैरे जास्त नसताना पण भाजी खूप मस्त झालेली होती. भेंडी आहे आणि हे जे तुम्ही लोणचं पाहता ना हे मिलियन्समध्ये आपले हे या लोणच्याचे व्ह्यूज गेलेले आहेत, त्याची रेसिपी देखील मी शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की जाऊन तो शॉर्ट चेक करू शकता. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.